नाही आहे बरोबर, त्याला धार आणा लागते बस.
आपण मोठा चाप.
धार नाही, हलून राहिला,
आहे ना रू?
आई
काहीच कापता नाही येऊन राहिलं त्यानं.
आई
आ काय ग, कापताच नाही येत, खराब झालेला आहे तो चाकू.
हलून राहिला तो.
खराब म्हणजे त्याला धारच नाही आहे.
धार आहे हे, याचं हे नाही झालं बरोबर.
हम्म. काय
हे काय त्याला आधार नाही लागून राहिला, माहिती आहे.
काय लावलं ग हे सगळं? बघा आमची रुही सगळं सगळं कसं डॉलीला झोपून ठेवलाय सोफ्यावर, ब्लँकेट टाकली आहे डबल. हा हे बघा कशी खेळ खेळत आहे. हे काय आहे ते ब्लँकेट वगैरे कशाला टाकलं?
नाही नाही
हे असं खेळत असते का? छान खेळायचं असं.
हा
हे असं ब्लँकेट बघा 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 हिचा खेळ बघा, आमच्या रुहीचं बघा. हे बघ, हे बघा, दोन दोन तीन तीन डॉल्या झोपून ठेवल्या सोफ्यावर. कोणी आला गेला तर का म्हणून बाळा आपल्याला? बघ पुरी ब्लँकेट हे उचल सगळं. हे रुआ टी व्ही पाहायला पाहिजे आणि खेळायला पण पाहिजे सगळं असं. उचलून ठेव, उचलून ठेव, लवकर लवकर उचल.
नहीं कभी नहीं,
का बरं? कब कब उठाऊंगे तो? उठा ले जल्दी जल्दी उठा ले.
कभी नहीं उठाऊं. नहीं, मैं जल्दी नहीं उठाऊंगी, तू ही सोना है.
यहाँ सो रही क्या तू? हाँ फिर सो जा जल्दी. सब वहाँ क्या रख रही अभी?
मिंकू
हाँ चल हाथ मुँह धो ले. चला हातपाय धुवून देते, चला लवकर लवकर.
मिंकू
चाय ना, चल मम्मीने चाय बनवलाय, चला चाय कोण पिते?
मिंकू
चला आता आम्ही चाय पितो. चाय प्यायची आहे ना तुला? ये लवकर, चल चाय पिऊ आपण, ये ये. चला आता रुहीच्या आजोबांनी आंबे आणले आहेत आंब्याचा रस करण्याकरिता, आताच आले आहेत. चला आता दळण बनवत आहे सोजी माझ्यासाठी, कारण मी भात नाही खाता हो म्हणून. हे घ्या. रुही खेळतच आहे. दादू तू आलाय दादा, घरी जा आता, झोपून जा मग. मग काय सकाळी येशील आता, गाई गाई कर आता.
सकाळीची
हा
दादा सकाळीची
अंधारात भीती नाही वाटत त्याला. ए रू, गुड नाईट रू.
पाण्याचं केलं का? पाण्याचं
आई मैं तुम्हारे घर आऊंगी.
मेरे घर का तू चल सो जाओ अभी, गुड नाईट.
पाण्याचं कुठे आहे? पाण्याचं पाण्याचं
हाँ ते करते प्रांजू. चलो सो जाओ अभी, गुड नाईट.
आता कुठे पाणी?